नमस्कार. उद्या दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे जिल्हा बँक नाशिकच्या शेतकऱ्यांच्या वतीनं, कर्जदार शेतकऱ्यांच्या वतीनं कर्जाच्या विरोधात नाशिक जिल्हा बँकेनं जी जाचक वसुली मोहीम अ, उभी केली आहे, त्या मोहिमेच्या विरोधात, जप्ती मोहिमेच्या विरोधात आणि इतर राष्ट्रीयकृत बँकांप्रमाणेच जिल्हा बँकेनं ओ टी एस योजना राबवून शेतकऱ्यांना मुद्दलीसाठीची सवलत, मुद्दल भरण्यासाठीची सवलत द्यावी या आदी मागण्यांसह, शेतकरी वाचावा या मागणीसह, बँक वाचावी या मागणीसह, ठेवीदारांच्या सुद्धा ठेवी परत मिळाव्यात या मागणीसह जिल्हा बँक उद्याचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर घेऊन जात आहे. जिल्हा बँक म्हणजे जिल्हा बँकेतील कर्जदार शेतकरी. तो येणाऱ्या अधिवेशन काळात तो मुद्दा चर्चेला घ्यावा, त्या चर्चेच्या मुद्द्यामधून हा मार्ग निघावा, राज्यानं केंद्रानं यामध्ये मदत द्यावी यासाठीचा हा अट्टाहास आहे. या मोर्चाच्या निमित्तानं सर्व शेतकऱ्यांनी सर कुटुंब सहपरिवार या मोर्चाला येण्याचं ठरविलं आहे. ईदगाह मैदान नाशिक येथून तो मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक येथे जाणार आहे. मीही येतो, तुम्ही या. हा मोर्चा यशस्वी करणं काळाची गरज आहे. जिल्हा बँक वाचवणं, त्याचा शेतकरी वाचवणं ही सुद्धा काळाची गरज आहे. ही बाब बिंबवून उद्याच्या मोर्चाला सहकुटुंब सहपरिवार यावं ही विनंती करतो. नाशिक जिल्हा प्रहार संघटनेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष या नात्यानं या मोर्चास पाठिंबासुद्धा व्यक्त करतो. सर्वांनी या.